Chiplun नगरपालिकेचे इलेक्शन आपण बघतोय, शेवटची अंतिम सभा आहे. या ठिकाणी अजित पवार गटाचे माजी आमदार रमेशभाई कदम नगराध्यक्षपदा उभे आहेत आणि ही जाहीर सभा बघतोय. या ठिकाणी थोड्या वेळात या ठिकाणी माजी आमदार रमेशभाई कदम उपस्थित राहतील, आमदार भास्कर जाधव उपस्थित राहतील. या ठिकाणी अनेक लोक सभेला आलेत, पण नेमके कुठून आलेत हे आपण माहिती घेणार आहोत. आपण जातोय थेट की नेमके लोक आलेत कुठून सभेला, माहिती घेणार आहोत.
रमेशभाई कदम यांचे, भास्कर शेठ आणि रमेशभाई कदम यांचे आणि सर्व आघाडीचे नगर आम्ही चिपळूणात.
आपण कुठून आलात नेमके? चिपळूणातून. आपण कुठे आलात?
चिपळूणवरून.
चिपळूणातून काही लोक आले आपण बघतोय या ठिकाणी. अजून काही लोकांकडे आपण
नाही बोललो, वार्ड क्रमांक 5 मधून आलो.
वार्ड क्रमांक 5 चिपळूण देश नगरपालिका.
नगरपालिका इलेक्शन बरोबर आहे? एकूण किती वार्ड आहेत?
14.
14.
किती नगरसेवक उभे आहेत?
28.
या ठिकाणी नगराध्यक्षपदा कोण उभे आहेत?
रमेशभाई कदम.
आपण या ठिकाणी पाहिलं चिपळूणातून कोण उभं आहे इलेक्शनला?
चिपळूणवर. हा, रमेशभाई.
रमेशभाई कदम. चिपळूणात तुम्ही आलेला, एकूण किती नगरसेवक उभे आहेत माहिती आहे?
एवढं काय कल्पना नाही.
माहीत नाही. किती उमेदवार आहेत माहिती आहे? वार्ड किती आहे माहिती आहे?
हो.
किती वार्ड आहेत?
वाढ मी आता गावावरून आलो, मला काय एवढं एवढं.
कोणत्या गावातून आलाय तुम्ही?
मी संगमेश्वर.
संगमेश्वरमधून. या सभेला खास आलाय का?
हो.
पण तुम्ही संगमेश्वरमधून आलात, प्रचार कोणाचा करणार?
हो. रमेशभाई.
रमेशभाई कदमांचा करणार. आपण या ठिकाणी बघतोय संगमेश्वरतून कुठून आलाय नेमकं तुम्ही?
हॅलो, त्यांना नम्र विनंती आहे की आपण जे आपले आसन व्यवस्था आहे या ठिकाणी येऊन
कुठून आलाय? कोणत्या ठिकाणावर तुम्ही आलाय?
इंदिरा गांधी, इंदिरा गांधी, इंदिरा गांधीची.
आसनस्थ व्हायचं आहे. सर्वांना एक नम्र विनंती वजा सूचना की आपण या ठिकाणी येऊन
अहो तुम्ही नेमके कोणत्या ठिकाणी कुठून आलाय नेमकं? कोणत्या ठिकाणी तुम्ही आलाय?
इथल्याच चिपळूण.
चिपळूणचे, प्रॉपर चिपळूणच्या.
आसनस्थ व्हावं आणि त्यानंतर आपण लगेचच या सभेला प्रारंभ करत आहोत.
या ठिकाणी कोण उभं आहे इलेक्शनला? इलेक्शनला कोण उभं आहे?
बाई रमेशभाई कदम.
उपस्थित सर्वांचंच मनपूर्वक स्वागत आहे.
रमेशभाई कदम उभे आहेत. किती उमेदवार आहेत माहिती आहे नगराध्यक्षपदाला? नगराध्यक्षपदाला किती उमेदवार माहिती आहेत?
नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025
ना तेवढं उमेदवार नाही माहीत, एकच महिला
एकच माहिती. कोण?
या सार्वत्रिक निवडणुकीतील प्रचाराचा हा शेवटचा
हे रमेशभाई.
आपण या ठिकाणी सभा आहे, कुठून आलाय?
टप्पा जनतेशी संवाद साधतो आहे.
हे तर ओनली फक्त रमेशभाई.
आपण जे विकासाचे मुद्दे आहेत, आपल्याला जनतेप्रती जे कार्य करायचं आहे ते मांडण्याचा अत्यंत प्रामाणिक प्रयत्न प्रत्येक उमेदवार आणि सर्व पदाधिकारी करत आहेत.
रमेशभाईंनी आज जवळजवळ 50 वर्ष राजकारणात सर्व लोकांची आज गोरगरीब जनतेची कामं केलेली आहेत. तीच आज सगळी लोक यासाठी उपयोगी पडणार आणि 100% रमेशभाई निवडून येणार आणि 100% रमेशभाईंची सत्ता येणार आणि भास्कररावांची सत्ता येणार.
मात्र आपण शेवटच्या टप्प्यात असताना ही सभा देखील क्षण हे आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचे
काय सांगशील, कोण उभा आहे इलेक्शनला?
माझा पुतणे पुतणे माझा आहे.
आहे, त्याचा आपण लाभ घेऊया.
आता नगराध्यक्षपदाला कोण आहे?
आपले सर्व सन्माननीय नेते मंडळी, सन्माननीय पदाधिकारी यांचं संबोधन आपल्या सर्वांसाठी अत्यंत प्रेरणादायी आहे आणि त्यामुळं
नगराध्यक्षपदा कोण आहे? नगराध्यक्षपदा कोण आहे हे सांगता येत नाही. नगराध्यक्षपदा कोण आहे?
कोण आहे?
या शेवटच्या टप्प्यामध्ये ही जी लढाई आहे या लढाईचा आता हा खातू मॅडम
रमेश कदम. रमेश कदम. रमेश कदम. हा.
आपण या ठिकाणी पाहिले शेवटची अंतिम सभा आहे.
पार्लमेंटरी बोर्डच्या सदस्य यांना विनंती आहे की आपण मंचावरती यायचं आहे.
माजी आमदार रमेशभाई कदमांसाठी सभा आहे आणि जे आपण नगराध्यक्षपदा उभे आहेत आणि या ठिकाणी पाहिलं तर अनेक लोक या ठिकाणी आले आहेत, महिला मोठ्या संख्या आलेल्या आहेत, पुरुष वर्ग मोठ्या संख्या आले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी उभे जे आहेत त्यांच्याबद्दल माहिती दिली.
सर्व आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या आपण प्रतीक्षेत आहोत, ज्यांच्या नेतृत्वाखाली ही आघाडी उभी आहे आणि ज्यांच्यामुळं आज आपण या सगळ्या
कॅमेरामॅन साहेब शेख, निसार शेख, NavaRashtra चिपळूण.